नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय दर मिळत आहे, येत्या काही दिवसामध्ये तुरीला काय दर असणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात आज तुरीला सर्वाधिक दर मिळाला आहे जालना या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. तसेच अमरावती येथे तुरीला काय बाजारभाव आहे, नागपूर तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, कारंजा तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. तसेच मलकापूर असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, उमरेड असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणी लेटेस्ट तूर मार्केट आज बघितलं आपण तर आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये तुरीला कमी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. दोन हजार चोवीसचा विचार जर करता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रामध्ये तुरीला सात हजार, साडेसात हजार, आठ हजाराचा बाजारभाव होता. परंतु यावर्षी मार्केटची म्हणावी अशी स्थिती आपल्याला चांगली दिसत नाही. यामुळे शेतकरी वर्ग नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. अकोला मार्केटमध्ये आठशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. टॉप मार्केट रेट अकोला या ठिकाणी साठ रुपये ते एकोणसत्तर अडुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट कारंजा मार्केट बाराशे त्रेपन्न क्विंटल अवकाळी सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते सदुसष्ट पॉईंट वीस रुपये. त्याचबरोबर नागपूर आठशे साठ क्विंटल अवकाळी पाच हजार नऊशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर एकोणसाठ ते सदुसष्ट रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट चौतीसशे एक्क्याण्णव क्विंटल अवकाळी सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते सदुसष्ट पॉईंट पाच रुपये. मानोरा मार्केट दोनशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मानोरा तूर मार्केट सर्वाधिक दर अडुसष्ट रुपयापर्यंत आहे. मूर्तिजापूर मार्केट दोनशे अडुसष्ट क्विंटल अवकाळी पाच आठशे ते सहा हजार सहाशे सहा हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव आपल्याला मूर्तिजापूर या शहरामध्ये. सर्वाधिक बाजारभाव आज जालना या ठिकाणी अडुसष्ट एकोणसत्तर रुपये, दोंडाई पाच हजार सहाशे, मानोरा सहा पाचशे सहा सहाशे, मुरुम सहा चारशे सहा पाचशे, लातूर सहा सहाशे ते सहा आठशे रुपये, मालेगाव सहा हजार, नागपूर सहा पाचशे ते सहा आठशे रुपये, मूर्तिजापूर सहा पाचशे ते सहा आठशे रुपयापर्यंत सर्वकडे बाजारभाव आपल्याला साठ ते अडुसष्टची रेंज आहे. सोलापूर सहा दोनशे, त्याचबरोबर अकोला सहा सहाशे ते सहा आठशे, नागपूर सहा चारशे ते सहा सातशे, जालना सहा सहाशे ते सहा आठशे रुपये, संभाजीनगर पाच शंभर ते पाच सहाशे रुपये, गंगापूर सहा हजार पाचशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.